राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा श्रीमती रुपाली चाकणकर यांची पोलीस अधीक्षक कार्यालयाला भेट. कार्यालयातील भरोसा सेल येथे भेट तसेच आढावा बैठकीचे आयोजन. महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी जिल्हा दौऱ्यादरम्यान पोलीस अधीक्षक कार्यालयास भेट दिली. या भेटीत त्यांनी जिल्ह्यातील महिला सुरक्षेच्या दृष्टीने सुरू असलेल्या उपाययोजना, गुन्हेगारी विरुद्धची कारवाई तसेच महिलांच्या तक्रारींच्या निवारणासाठी उपलब्ध असलेल्या सुविधांचा आढावा घेतला. त्याचप्रमाणे शहर पोलीस ठाणे येथील महिला समुपदेशन केंद्राचे उद्घाटन करून तेथे उपस्थित महिला तक्रारदारांच्या समस्या ऐकून घेत त्यांना मार्गदर्शन केले. जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय येथील भरोसा सेल येथे श्रीमती चाकणकर यांनी भेट देऊन तेथे उपस्थित दोन जोडप्यांचे आपापसात समझोता झाले असल्याने त्यांचा सत्कार करून त्यांना शुभेच्छा दिल्या. तसेच भरोसा सेल येथे नेमणुकीस असणाऱ्या महिला अधिकारी व अंमलदार यांची विचारपूस केली व योग्य त्या सूचना केल्या. तदनंतर संवाद हॉल येथे आयोजित आढावा बैठक कार्यक्रमात नंदुरबार जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी मिताली सेठी व जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस तसेच अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे यांच्या उपस्थितीत महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी जिल्हा पोलिसांकडून महिलांच्या संरक्षणासाठी सुरू असलेल्या दामिनी पथक, हेल्पलाईन सेवा व जनजागृती मोहीम याबाबत समाधान व्यक्त केले असून महिलांशी संबंधित गुन्ह्यांवर तात्काळ व प्रभावी कारवाईचे निर्देश दिले आहेत. त्याचप्रमाणे जिल्ह्यात महिला सुरक्षेच्या संदर्भाने उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या दामिनी पथकातील महिला अंमलदार, महिला पोलीस हेड कॉन्स्टेबल दोनशे छत्तीस ज्योती पाटील तसेच मिसिंग सेल येथे कर्तव्यास असलेले पोलीस उपनिरीक्षक भगवान दात्रक यांचा यावेळी सत्कार केला. सदर कार्यक्रमावेळी नंदुरबार जिल्ह्याचे जिल्हाधिकारी श्रीमती मिताली सेठी, पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी नंदुरबार संजय महाजन, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील तसेच इतर अधिकारी व अंमलदार असे उपस्थित होते. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.